काय तो गाणं तू बोल, शाळेतलं गाणं बोल.
बोल.
मोठी मोठी आजी आईने कापला कांदा
बोल.
अंदा ग कांदा ग
ग बाई कांदा ग. मोठी मोठी
आमचा मामा.
ग पांगा ग.
ग.
ते शाळेतलं गाणं ऐकून दाखवत होते.
मोठी मोठी.
चांगलं गाणं मराठीमध्ये श- शाळेमध्ये गाणं शिकवतात. आता आपण थोडं प्रोजेक्ट बनवूया थोड्या वेळानेच. नमस्कार मंडळी, कशा आहात? बऱ्यात? Amar Kheratkar या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत.
हाय,
हाय बोल बोल, कसे बोल.
कशी आहे?
बरं या रुई हाय कर.
हाय.
आता आम्ही घरी आहोत आणि आता आम्ही काय बनवतोय सांगा. फ्राईड राईस बनवतो बनवणार आहोत. तर सकाळी बनवणार होतो पण आता बनवतोय. हे रेवाला आता फ्राईड राईस खायचा आहे. आज काय बोल, आज काय आता बनवायचं आता आपल्याला Fried rice.
Fried rice.
आता चला आता आपण बघूया तिकडेच. आता हे बनवायला घेतलं आहे आता सर्व.
हे दाब
नको, बघू नको.
चालू ठेव.
बघू नको.
खूप फायदा होते.
वरती बघ, वरती बघ.
बाबा रे बाबा लीचा.
बंद करू प्लीज, माझा हात दुखतोय.
थोडा बंद कर, थोडा बंद.
बंद करू.
थांब थांब थांब.
हाय गाईज, आता आमचे पप्पा
पप निमी.
हे हे टाकतं आपलं टेस्ट येण्यासाठी थोडा, हा थोडा राईसला टेस्ट येण्यासाठी हे थोडा टेस्ट येण्यासाठी टाकतोय.
टेस्ट. हे काय पप्पा?
आणि हे आपले हे आहे,
हे काय टाकतो?
हे बघा, हे कॅबेज टाकतोय थोडी वरून कॅबेज.
कॅबेज.
आणि कॅबेज नंतर आता थोडी आपण टाकणार आहोत कांद्याची पात.
तू नको बघ.
काय
कांद्याची पात कांद्याची पात पण टाकतोय.
बरोबर. बस बस बस.
कांद्याची पात. आता गाजर पण टाकलाय. तेव्हा गाजर पण टाकू ना?
हो
हा
हम्म हम्म मस्त वाटेल.
हो.
हा
हा,
कसा
अरे थोडं का खाली कर ना थोडं.
मला अंग कर परत एस कर.
एस कर.
मग.
एस कर.
काय प्रॅक्टिस कर, जाऊ दे.
आता आम्ही इकडे रेवाच्या शाळेचा प्रोजेक्ट बनवतोय बघा, गरब्याचं प्लेटच्या प्लेटनी बनवलं आहे. हे बघा, प्लेट कटिंग करून, हे बघा प्लेट. आणि रेवा इकडे दुसरं प्रोजेक्ट करते. रात्री बनवलेलं पण तिला ट्राय चालू होतं. आता कुठलं बनवतं दाखव. हे कुठलं बनवलेलंस रात्री? स्वच्छता स्वच्छता अभियान कुठलं आहे? कुठलं बनवलेलंस? कुठलं बनवलेलंस हे बनवलेलंस रात्री? स्वच्छता अभियान ना, स्वच्छता अभियानाचं बनवलेलं. आणि आता तिला जायचं होतं गरबा बघण्यासाठी, तर आता चिक्कार पाऊस आहे, तर देवी काय अजून आलेली नाही, तर ती आता सगळा ती अभ्यास करते.
बनवते, लिहिते.
अभ्यास प्रयोग करायला फटाफट घे, ते ड्रॉइंग लगेच काढ. ड्रॉइंग झाल्यानंतर जाऊया आपण. हा रुही, तुझा झाला की नाही अभ्यास?
ड्रॉइंग करायचंय.
हा, तू काय केलंस अभ्यास? लवकर, हा लवकर ये इकडे. तू पण, तुला पण ड्रॉइंग करायची आहे. तर आजचा सर्व संध्याकाळचं जेवण मी बनवलं आहे. तर जरा रेवाच्या मम्मीला जरा आराम द्यायचा होता. सर नाही, रविवारचं मीच जेवण बनवतो, रेवाला पण आवडतो ना, तर थोडं बायकोला थोडा आराम द्यायला पाहिजे. नाही तर रेवा पण हसते. रेवा, काय तुला बद्दल बोलायचं आहे? हा, आजचा आजचा जेवण बनवल्याबद्दल तुला काय बोलायचं आहे? हा, आज काय बोलायचं तुला? आज जेवण ब फ्राय राईस बनवल्याबद्दल तुला आज काय बोलायचं आहे? हा, जरा सांगशील की नाही जरा? हा, फ्राय राईस कसा म्हणजे काय कसं बनवलं त्याचं त्याबद्दल सांगशील की नाही जरा?
गाजर.
बोल इकडे. हा, पहिलं काय टाकलं ते सांगा. इकडे इकडे या. हा, पहिलं हा हाताच्या इकडे गेला. पहिलं काय टाकलं सांगा जरा. हा, अजून?
गाजर,
हां,
शिम शिमला मिरची,
अजून अजून काय टाकलं?
कांदा.
अजून तो गाणं बोल ना, आमचा कांदा काय तो गाणं, तू बोल, शाळेतलं गाणं बोल.
बोल बोल.
मोठी मोठी आजी आईने कापला कांदा ग बाई, कांदा ग.
कांदा ग कांदा ग
मोठी मोठी
आमचा मामा.
ए.
ग पांगा ग.
गाजर,
ते शाळेतलं गाणं ऐकून दाखवत होते.
मोठी मोठी.
चांगलं गाणं, मराठीमध्ये शाळेमध्ये गाणं शिकवतात. आता आपण थोडं प्रोजेक्ट बनवूया थोड्या वेळानेच.
आपण रेवाचा प्रोजेक्ट झाला आहे आणि आता आपण अ, अ, देवी गावदेवीची देवी आले तिकडे आपण अ, जातोय आता. आणि आता माझ्याबरोबर अ, हे पण आहे, रेवा पण आहे. हे बघा, रेवा पण आहे. अ, तिचा अभ्यास आटपून आता आम्ही चाललोय गावदेवीची देवी बघायला. मित्रांनो, आता देवी तर इथे आता बाहेरच बाहेरच आता तिथे चाललोय आम्ही.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण हे घेत होतो, एंड घेत होतो. आणि व्हिडिओ कशी आवडली तर आपण व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ मिस करू नका. आपला भरपूर दिवसानंतर हा ब्लॉग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला बाय, भेटू एखाद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय, काळजी घ्या. व्हिडिओ नक्की बघा.